कन्नड तालुक्यातील उद्योजक तथा समाजसेवक मनोज पुष्पाबाई केशवराव पवार यांनी स्वखर्चातून दहीगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी संगणक दिले आहेत. यासाठी त्यांनी 51,000 रुपयांची नगद स्वरूपात मदत केली आहे.
संगणक कक्षाचे उद्घाटन 25 सप्टेंबरला उर्मिलाबाई मनोज पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर त्यांना संगणक ज्ञान असणे गरजेचे आहे. त्यामुळे मी स्वखर्चाने या शाळेसाठी विद्यार्थ्यांना संगणक दिले आहे, असे मत उर्मिलाबाई यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांचे शालेय समिती आणि ग्रामपंचायतच्या वतीने शाल, श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांचे आभार व्यक्त केले. गावातील तरुण शेतकरी मुलगा अभिषेक धनसिंग सतुके सैन्यात भरती झाल्याबद्दल त्याचा देखील सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच किशोर सतुके, मुख्याध्यापक GS Gaikwad, शालेय समिती अध्यक्ष प्रल्हाद वाणी, गाव पदाधिकारी, शिक्षक सदस्य, महिला भगिनी, विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी सौ उर्मिला मनोजभाऊ पवार. कन्नड तालुक्यामध्ये जेव्हा दहेगाव येथे आले त्याबद्दल शाळेची दुरवस्था बघून आणि सर्व भागातील मुलं ही गरीब घराण्यातली आहे. आजकालच्या युगामध्ये संगणकाची फारच आवश्यकता आहे आणि मनोज भाऊंनी असा निर्णय घेतला की आपण या बालकांसाठी संगणक द्यायला पाहिजे, म्हणून आज दहेगावला मी 51,000 रुपये दिले आणि त्या बदल्यात त्यांनी संगणक घेतले.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहेगाव येथे माननीय मनोजदादाजी पवार साहेब यांनी शाळेला बक्षीस म्हणून, भेट म्हणून संगणक कक्ष दिले. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं संगणकीय ज्ञान वाढावं, विद्यार्थ्यांना खूप मोलाचं याच्यामध्ये मार्गदर्शन घडणार आहे. विद्यार्थ्यांच्या ग्रामीण भागामध्ये खूप संगणकीय कक्षामध्ये कमतरता आहे, ते ज्ञान चांगल्या प्रकारे वाढावं म्हणून मनोजदादांनी आमच्या मागणीला मान देऊन अगदी काही क्षणामध्ये, काही दिवसामध्ये त्यांनी आमच्या शाळेला संगणक कक्ष दिलं. त्याबद्दल माननीय दादांचं व सौ उर्मिलाताई पवार मॅडमचं मी शाळेच्या वतीने मुख्याध्यापक म्हणून श्री गायकवाड सर व सर्व शालेय समिती, दहेगावचे सर्व समिती यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
माझे नाव सूरज बळवंत सर. माझ्या शाळेचे नाव जी.प. प्रा. शाळा दहेगाव. या शाळेला, आमच्या शाळेला संगणक दिले याबद्दल मी मनोजभाईंचा धन्यवाद मानतो. आमचे श्री गायकवाड सर यांनी ही आम्हाला या संगणकाचा ज्ञान देईल ही मी अपेक्षा करतो.